24 ते 27 जानेवारी या कालावधीत कृषी महाविद्यालयाच्या मैदानावर भीमथडी जत्रेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या विश्वस्त सुनंदा पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली. भीमथडी जत्रेसाठी 17 राज्यातून 400च्या वर बचत स्टॉल्स मांडणार आहेत. स्टॉलची संख्या 358 इतकी असेल, असं सुनंदा पवार यांनी सांगितलं.
यावेळची भीमथडीमध्ये सिलेक्टिव्ह प्रॉडक्ट घेऊन काही महाराष्ट्र आणि बाहेरच्या राज्यातून 17 राज्यातून महिला याच्यामध्ये सहभागी होतात आहे. साधारण 358 स्टॉलची ही भीमथडी Jatra राहणार आहे. त्याच्यामध्ये 87 स्टॉल हे फूडचे स्टॉल राहणार आहे, व्हेज आणि नॉनव्हेज. आणि यावेळचा वैशिष्ट्यपूर्ण असं आहे की आमचं बलुतेदारांचं जे गाव आहे ते गाव एक खूप राहील. एंट्रन्सचं गेट एक थोडंसं एक भीमथडीचं आकर्षण ठरणार आहे. त्याचबरोबर आतल्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत, लेक वाचवा किंवा पर्यावरणाच्या संदर्भातलं असेल, एक कला दालन आपण करतोय, काही कलांचे डेमो आपण तिथं देतोय. त्यामुळे जी ह्यावेळची भीमथडी थोडीशी वेगळ्या ढंगामध्ये आलेली आहे.
भीमथडी जत्रेचं हे 7वं वर्ष आहे. यंदा भीमथडी ब्रँडच्या वस्तू उत्पादनांचे स्वतंत्र दालन जत्रेत राहणार आहे. तसंच जत्रेदरम्यान विविध पारंपरिक खेळांचं आयोजन करण्यात येणार असल्याचं पवार यांनी सांगितलं.
यावेळीची भीमथडी ही त्यांच्या चोखंदळ ह्याला मला वाटतं अतिशय उतरणारी आहे, नजरेला आणि चवीला, जिभेला. त्यामुळे पुणेकरांना मी आवाहन करते की तुम्ही आम्हाला सहकार्य करावं आणि या ज्या काही महिला आहेत आमच्या ग्रामीण भागातल्या, धडपडतात आहे, काही चांगलं करण्याचा, उत्पादनं करण्याचा प्रयत्न करतात आहे, त्यांना आत्मविश्वास देण्याचं काम त्यांनी पुणेकरांनी करावं असं मी त्यांना नम्रपणे आवाहन करते.